साधू संतांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या आणि गर्भगिरी डोंगराच्या पायथ्याशी वसलेल्या राहुरी तालुक्यातील उंबरे येथे वैकुंठवासी ब्रह्मीभूत परमपूज्य हरिभक्त परायण रघुनाथ महाराज उंबरेकर यांच्या 41व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त गुरुवार 9 जानेवारी ते 16 जानेवारी या कालखंडात हरिभक्त परायण वैकुंठवासी पंढरीनाथ महाराज उंबरेकर, वैकुंठवासी गोरक्षनाथ महाराज ढोकणे यांच्या कृपा आशीर्वादाने आणि भागवत महाराज वृद्धेश्वर निवासी यांच्या आधिपत्यखाली व मच्छिंद्र महाराज ढोकणे, ज्ञानोबा माऊली बारवेकर, आदिनाथ महाराज दुशिंग, बाळासाहेब महाराज डेंगळे यांच्या सहकार्यानं अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सप्ताहामध्ये दररोज रात्री 8 ते 10 या वेळेत हरिभक्त परायण चंद्रभान महाराज म्हसलेकर, आदिनाथ महाराज दुशिंग, किशोर महाराज जाधव, योगेश्वरीताई महाराज दरंदले, गोविंद महाराज शिंदे, ज्ञानेश्वर माऊली कदम, अरुणगिरीजी महाराज यांचे सुश्राव्य असे जाहीर कीर्तने झाली असून गुरुवार 16 जानेवारी रोजी सकाळी 9 ते 11 पारायण भागवत महाराज यांचे काल्याचं कीर्तन होऊन प्रसादाचे महाप्रसादानं सांगता झाली. अखंड हरिनाम सप्ताहामुळे गेल्या 7 दिवसांपासून या परिसराला प्रति पंढरपूरचं स्वरूप प्राप्त झालं होतं. परिसरात भाविक भक्तांसह अनेकांनी देणगी स्वरूपात व अनुदान स्वरूपात सहकार्य केलं. या धार्मिक सोहळ्याच्या उंबरे परिसरासह जिल्ह्यातील असंख्य भाविकांनी लाभ घेतला. दैनंदिन कीर्तनानंतर संतपूजन व अन्नदाते देणगीदार यांचे आभार आप्पासाहेब महाराज ढोकणे यांनी, तर काल्याच्या कीर्तनाच्या दिवशी पत्रकार गणेश हापसे यांनी महाप्रसादाची अन्नदाते देणगीदार, 7 दिवस कीर्तनकार महाराजांना साथ संगत करणारे टाळकरी, गायक वादक व हरिपाठ घेणारे बालवारकरी या सर्वांचे आभार मानले.
त्या व्यक्तींचा उल्लेख करणं हे माझं कर्तव्य आहे आणि म्हणून मी या ठिकाणी अधिक काही न वेळ घेता प्रथमतः प्रारंभी आदरणीय सन्माननीय जगन्नाथ गंगाधर ढोकणे यांना विनंती करेल, आपण कृपया पुढे यायचंय. आदरणीय महाराज यांना पाची पोशाख आपण द्यायचा आहे. ज्यांच्याकडे आजचं महाप्रसाद अनुदान आहे त्यापैकी एक भाविक ते म्हणजे आदरणीय जगन्नाथ गंगाधर ढोकणे पाटील. त्याचप्रमाणे आदरणीय हरिभक्तपरायण भागवत महाराज उंबरेकर, श्री क्षेत्र उद्धेश्वर यांचं काल्याचं कीर्तन झालं, त्याचं संतभूषण डॉक्टर तनपुरे सहकारी कारखान्याचे चेअरमन सन्माननीय आदरणीय नामदेव पांडुरंग ढोकणे पाटील यांनी या ठिकाणी केलंय. म्हणून मी आदरणीय नामदेव पाटील यांना विनंती करेल, आपण महाराजांच्या हस्ते सन्मानासाठी पुढे यायचंय. आता मी ज्यांचा नामोल्लेख करतोय त्यापैकी काही व्यक्ती नसतील व्यक्तिशा, तर त्यांच्या कुटुंबातील माझी ताई, माई, काकू, काका, दादा, मामा यांना विनंती आहे, हा सन्मान नाही तर हा प्रसाद आहे आणि म्हणून आपण लाजायचं नाही. ज्यांचा नामोल्लेख झाला त्यांनी पुढे यायचं आणि आपला सन्मान या संयोजक कमिटीच्या वतीने या ठिकाणी स्वीकारायचा आहे. ज्यांचा नामोल्लेख केलाय, आता माझा आवाज परखड स्पष्ट आहे.